नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या सगळ्या मालिकांमध्ये लगीन सराई सुरू आहे आणि लग्न म्हटलं की प्रत्येक विधी हा तितकाच महत्त्वाचा असतो आणि कारण त्यात आपली परंपरा असते, संस्कृती असते, अनेक जपणाऱ्या गोष्टी असतात ज्यातून आपल्याला अनेक वेगवेगळ्या गोष्टी कळतात, त्याचा बोध होतो. पण हे विधी ज्या प्रत्येक मालिकेमध्ये करताना महत्त्वाची गरज असते ती म्हणजे गुरुजींची. आणि आपल्याला वेगवेगळ्या मालिकांमधून सध्या एक गुरुजी आपल्याला कायम दिसत आहेत, ते म्हणजे महेश गोडबोले गुरुजी. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियावर. अ, मला तुमच्याशी गप्पा ना खास या गोष्टीसाठी माराव्याशा वाटल्या, कारण का मालिका सध्या अनेक चालू आहेत आणि प्रत्येक मालिकेमध्ये ऑलमोस्ट लग्नाचे सीन्स चालू आहेत, पण मला त्या सगळ्यामध्ये कॉमन तुम्ही दिसताय आणि खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा तुम्ही अ, करता ह्या सगळ्या गोष्टी, पौरोहित्य वगैरे.
लग्नाचे सीन्स. बरोबर.
हे मला जेव्हा कळलं तर मला खूप छान वाटलं की जे आपण खऱ्या आयुष्यात करतो तेच इथे अभिनयातही करायला मिळतंय तुम्हाला.
अभिनय करायला मिळतंय. मुख्य म्हणजे कारण असं की जे समाजामध्ये प्रॉपर लागतं विधींच्या बाबतीतलं, ते तिथे बरेच वेळा दाखवलं जातं.
हं. हां.
विवाह होम म्हणा, सप्तपदी म्हणा, मंगलाष्टकं म्हणा, ते सगळं स्टोरी वाईज जर का काल्पनिक असेल तरी पण ते आम्ही ओरिजिनल म्हटलं जातं.
हं. हां. हां. हं.
म्हणजे पौरोहित्य करताना ते तर एक तर पाठांतर केलेलं असतं आणि आपली जी हिंदू संस्कृती आहे त्याच्यामध्ये ते जपलं जातं.
हो. हं. खरंय.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते सर्वसामान्य जनतेपर्यंत किंवा प्रेक्षकांपर्यंत ते पोचलं जातं.
हं. हां. खरंय.
हां, आणि पौरोहित्याची आवड पण आहे आणि मी मनापासून करतो.
हं. हं.
त्यामुळे सर्व डायरेक्टर लोकं किंवा चॅनलवाले लोकं याच गुरुजींना बोलवा असं म्हटलं जातं.
हं. <laughs>
हे एक मला मी कसा आहे त्यापेक्षा मला ही चांगली मिळालेली मंडळी आहे असं मी मानतो.
खरंय. किती छान. आणि आज आपण shiva मालिकेच्या सेटवरती आलोय. याआधी आपल्याला अ, सर नवरी मिळे हिटलरला असू दे किंवा याआधी त्यांनी अनेक मालिकांमध्ये काम केलेलं आहे आणि बोलता बोलता मला असं कळलं ही त्यांची सत्त्याण्णवी मालिका आहे, हो ना सर?
बरोबर. ही
कसा होता हा एकंदर सगळा अनुभव? म्हणजे एक तो तुमचा प्रवास, किती सुरुवातीची पहिली मालिका कट्टू आजचा दिवस.
सुरुवातीची बंदिनी ही सह्याद्री चॅनलवरची मालिका होती आणि त्यानंतर सुरुवात झालेला तो प्रवास खूप अविस्मरणीय आहे आणि सगळ्यात लक्षात ठेवणारं फुलपाखरू ही serial किंवा आत्ताची हिटलर serial, माझ्या नवऱ्याची बायको serial, ह्या सगळ्या हिट सिरियलमध्ये मी काम त्या सिरियलचा भाग झालो हे मला अभिमानास्पद आहे.
हां. हां. हो. हां. <laughs>
आणि सगळे डायरेक्टर, सगळे को आर्टिस्ट आम्हाला सांभाळून घेतात.
हां. हां.
कुठेही जर का डायलॉग चुकत असेल तर नीट घ्या, सगळं व्यवस्थित बोला, तुमच्या भाषेत, बोली भाषेत बोला, जे व्यवहारात तुम्ही बोलता तसं बोला, असं सांगितलं जातं.
हं. हं. हां. हां.
तेव्हा आपल्या भाषेत आपण डायलॉग घेतो, त्यामुळे अजून बरं वाटतं.
हं. क्या आणि आजवर ना मी असे अनेक कलाकार त्यांच्याशी गप्पा मारल्या आहेत, मला त्यांच्या बोलण्यातून अनेकदा असं कळलं की ते वेगळ्या क्षेत्रामध्ये होते आधी आणि मग ते अभिनयाच्या क्षेत्रात आले. पण मी हे असं आज पहिल्यांदा बघितलं की तुम्ही पौरोहित्य क्षेत्रामध्ये असून तुम्ही मालिकेतही त्याच प्रकारच्या भूमिका करता. पण अचानक अभिनय क्षेत्रामध्ये कसं काय यावंसं वाटलं पौरोहित्य सुरू असताना?
बरं. नाही, अभिनय क्षेत्रामध्ये यावंसं वाटलं म्हणजे एक मी अनुभव घेण्यासाठी मी अ, पहिल्या सुरुवातीच्या serial केल्या. एक अनुभव घेऊया या ग्लॅमरस दुनियेचा आणि मग त्याच्यात रुळलो आणि आवर्जून आणि अगत्याने आणि प्रेमाने बोलवलं जातं, हे सगळ्यात मानाचं आहे.
हो.
आणि आपल्याला म्हणजे सांगावंसं वाटतं की हे आनंदाने मी करतोय. फावल्या वेळातलं काम आहे आणि सर्व जगामध्ये बघितलं जाते चॅनल्स, सगळी चॅनल्स बघितली जातात आणि आवर्जून फोन येतात, तेव्हा बरं वाटतं, आनंद मिळतो.
हो. हं. किती छान.
हां.
पण अ, अनेकदा मालिकांमध्ये असं होतं की आपण जे विधी दाखवतो ते काही खरेखुरे नसतात किंवा सप्तपदी असो किंवा मंगळसूत्र घालणं असो किंवा अ, सिंदूर भरणं असो, तर अशा काही विधींचं शूट करताना तुम्हाला कोणत्या पद्धतीची वेगळी काळजी घ्यावी लागते? कारण ते दिसाय म्हणजे दि- दाखवायचं तर असतं की ते खरं खरं आहे, पण ते खोटं असतं.
बरोबर आहे. काय आहे, ह्या serial आहेत, मालिका आहेत किंवा टी व्ही माध्यम आहे, हे सगळं काल्पनिकतेवर आहे.
हं. हं.
म्हणजे स्टोरी जशी महत्त्वाची असते तसं पौरोहित्य करतानाही कुठेही आपल्या मंत्रांना मुरड घालावी लागते.
हां.
मुख्य म्हणजे मंत्र तर आहेतच, मंत्रांमध्ये सामर्थ्य तर आहेच, ते प्रॉपर जनमानसात पोचले गेलेच पाहिजेत.
हां. हं.
पण तेवढंच खरं आहे की ती स्टोरी पण पुढे गेली पाहिजे, हे माझ्या मते महत्त्वाचं आहे.
बरोबर. पण मग अशा वेळेस तुम्ही मंत्र म्हणताना मग काय साधारण मग काही मधले काही कोणते ओळी तुम्ही नाही म्हणत किंवा असं काही, म्हणजे ते कसं, कारण दिसताना तर आम्हाला असं वाटतं की हो हे खरंच लग्न सुरू आहे, प्रेक्षकांना असंच वाटतं, पण ते खोटं असतं.
बरोबर. खोटं आहे, पण सर्वसाधारण जे महत्त्वाचे महत्त्वाचे विधींचे मंत्र आहेत ते म्हटले की आपल्यालाही समाधान मिळतं की आपण या विधींसाठी ते मंत्र म्हटलेले आहेत आणि ते प्रॉपर होतात, म्हणजे प्रत्यक्ष केले जातात.
हां. हं.
मंत्र जरी खरे असले तरी आ, ही काल्पनिक serial आहे, काल्पनिकता त्याच्यात महत्त्वाची आहे आणि कुठेही आपल्या संस्कृतीला तडा जाता कामा नये, ते प्रॉपरच झालं पाहिजे, ह्या मताचा मी आहे.
खरं. खरं. आणि कलाकारांना भेटणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि मला वाटतं तुम्हाला तुमच्या ह्या क्षेत्रामुळे किंवा तुमच्या प्रोफेशनमुळे दोन्ही एकत्र होऊन तुम्हाला अनेक वेगवेगळ्या कलाकारांना भेटण्याची संधी मिळाली.
स्वप्न असतं कलाकारांना
कसा आहे हा एकंदर सगळा अनुभव?
खूप छान आहे. सगळे मोठे मोठे कलाकार म्हणजे सिनियर कलाकारांना भेटलं जातं, त्यांच्याबरोबर सुसंवाद साधला जातो, त्यांचं डायलॉग डायलॉग कसे घेतायत त्याच्याकडेही लक्ष असतं, कॅमेऱ्याच्या मॉनिटरकडे लक्ष असतं, तेव्हा आपणही प्रगल्भ होत असतो आणि आपल्यालाही काम करण्याची संधी मिळते त्यांच्याबरोबर, हे पण एक अभिमानास्पद आहे.
बरोबर. खरंय.
हां,
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मी आशा करते की पुन्हा पुढच्या मालिकेला जेव्हा लग्न काही असेल तेव्हा पुन्हा आपली भेट होईल आणि अजून आपण नक्कीच तेव्हा गप्पा मारू.
नक्की.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.